श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घराला पितृदोष आहे हे कसं ओळखावं किंवा कोणती लक्षणे असतात की त्याच्यावर आपल्याला कळतं की आपल्या घराला पितृदोष लागलेला आहे आणि जर असं असेल तर आपण कोणती सेवा केली पाहिजे जेणेकरून आपले पितृ संतुष्ट होतील, ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि पितृदोषामुळे आपली जी काही काम अडलेली असतात किंवा ज्या ज्या कामामध्ये बाधा येत असते किंवा पितृदोष असल्यामुळे जो जो त्रास जास्त समस्या आपल्याला उद्भवत असतात तर त्या सर्व मिटून जातील. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा पितृदेवो भव. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो बघा, आपल्यातील अनेकांना काही प्रश्न भेडसावतात, उपाय मार्ग काही मिळत नसतो. उपासना करा, पारायण करा, जप तप करा किंवा देवधर्माचं कितीही करा, आपल्याला यश काही मिळत नाही आणि अपेक्षित ते काही घडत नाही. काही वेळा काय होतं, एवढं सगळं करूनसुद्धा उत्तरोत्तर त्रास आणि कटकटी वाढत जातात. यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितृ कोपले तर घरामध्ये दुष्काळ पडेल. आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणं, जेवताना भांडण होणं आणि अन्न खाऊ न देणं म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची काहीच कमतरता नाही आहे, आपली परिस्थितीसुद्धा खूप चांगली आहे, पण आपल्याला ते खाता न येणं किंवा मग खाऊ शकत असलो तरी पण असे काहीतरी त्रास आपल्या पाठीमागे लागणं अशा गोष्टी होतात. त्याचबरोबर एखाद्या व्यक्ती भ्रमिष्ट होतो, त्याला इतक्यात घडलेली गोष्टसुद्धा आठवत नाही किंवा एखाद्याला संतान प्राप्ती होत नाही. प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुलं जन्माला येतात किंवा मुलं नीट वागत नाहीत, आईवडिलांचं ऐकत नाहीत. साधारणतः अशा प्रकारचे त्रास त्या घराण्याला किंवा घरातील व्यक्तींना होत असतात. त्यामुळे काय करायचं, प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करायचं. तर श्राद्ध करण्यासाठी भाद्रपद महिना असतो, त्या महिन्यामध्ये तुमचे पित्र नक्की कोणत्या तिथीला गेलेले आहेत, तुमच्या घरचे जे निधन पावलेले व्यक्ती आहे ते कोणत्या तिथीला गेलेले आहेत, त्या तिथीला तुम्ही पितरांच्या नावाने श्राद्ध करू शकता. आणि तिथे तुम्हाला माहिती नसेल तर मग तुम्ही तुमच्या जवळपास जे गुरुजी असतात किंवा तुमच्या घरी काही शुभ कार्य असल्यावर तुम्ही त्या ज्यांना ती विधी करण्यासाठी बोलावतात तर त्यांची मदत यासाठी घेऊ शकता. नदीच्या पाण्यामध्ये तुम्ही दही भात सुद्धा सोडू शकता. जर तुम्हाला श्राद्ध करायला जमलं नाही तर त्यासाठी अमावस्या, पौर्णिमा, एकादशी यासारख्या तिथी तुम्ही निवडू शकता किंवा मग वर्षभरामध्ये बरेच असे सणवार येतात, जसे की मकर संक्रांती असते, होळी असते, अक्षय तृतीया असते, तर त्यावेळीसुद्धा तुम्हाला हे करायला नक्कीच जमणार आहे. हे तर झालं काही ठराविक तिथीच्या बाबतीत, पण दररोज तुम्ही काय करू शकता, घरातला जो करता धरता व्यक्ती असतो तर त्याने काय करायचं, जेवताना तुम्ही जे काही खात आहात तर सर्वात पहिला घास तुम्ही ताटामध्ये एक साईडला काढून ठेवायचा. म्हणजे भाकरीचा तुकडा असेल, तुम्ही जी काही भाजी खात असाल तर ती भाजी असेल किंवा तुमच्या ताटामध्ये जे काही अन्नपदार्थ असतात तर ते तुम्ही त्या पोळीच्या किंवा भाकरीच्या छोट्या तुकड्यावर काढून ठेवू शकता. आणि तुमचं जेवण झालं की तो जो घास तुम्ही काढून ठेवलेला होता तो तुम्ही गाईला देऊ शकता किंवा मग पशुपक्ष्यांना, प्राण्यांना दिला तरीसुद्धा चालेल. तर दिवसातून एकदा म्हणजे सकाळच्या जेवणाच्या वेळी तुम्ही हे केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग दिवसभरात तुम्हाला जेवताना हे करणं शक्य नसेल, कारण प्रत्येकजण सकाळचे जेवण असतं किंवा दुपारचं जेवण असतं तर ती घरीच करत असतो असं नाही, कारण कोणी नोकरीनिमित्त बाहेर जात असेल किंवा काही व्यवसायानिमित्त बाहेर जात असेल तर ते शक्य होणार नाही. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी हे केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग पुरुषांना हे शक्य झाले नाही तर घरातील मुख्य जी स्त्री असते किंवा कोणत्याही एका स्त्रीने हा उपाय केला तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने दररोज तुम्हाला एक छोटासा उपाय करता येणार आहे, जेणेकरून मुक्या जीवांना तुम्ही जो काही घास खाऊ घालता तर एक प्रकारे तो आपण पितरांच्या नावाने दान करतोय असा त्याचा अर्थ होतो. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये मातृपितृपूजनाला अतिशय महत्त्व आहे. इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. जोपर्यंत आपले आई वडील आहेत किंवा घरातील वडीलधारी माणसं आहेत, आपल्या आजी आजोबा असतील किंवा आपले काका काकू असतील किंवा आपल्या घरातील कोणतेही वडीलधारी व्यक्ती की जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, ज्यांचं आत्ता वय होत चाललेलं आहे, तसंही आजकाल कोणाचाही काही भरोसा नाही, कुणाच्या बाबतीत काय होईल हे सांगता येत नाही. कारण पहिलं तर असं होतं की जसजसं वय वाढत जायचं माणूस वार्धक्याकडे जसा झुकत जायचा आणि त्यानुसार मग त्याला काळानुसार मरणसुद्धा यायचा. आजकाल ती परिस्थिती उलट झालेली आहे. तरी या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगून इच्छिते की आपल्यासोबत सध्या जो व्यक्ती आहे त्याच्याबरोबर आपलं नातं अतिशय चांगलं असावं. काही गोष्टी आपल्याला खटकट असतील तर ते आपण शांततेची भूमिका बाळगावी, पण त्यांच्याशी आपलं जे नातं आहे ते आपण टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. कधी कधी काय होतं, एखाद्या व्यक्ती निघून गेल्यानंतर आपण त्यांच्या शांतीसाठी किंवा तो आपल्यावर रुसू नये किंवा त्याच्या जाण्यामुळे आपल्या घराण्याला कोणतेही त्रास होऊ नये यासाठी आपण बरेचसे खटाटोप करतो किंवा मग पितरांच्या नावाने शांती करणं, त्यांच्यासाठी घास ठेवणं किंवा मग पित्र आपल्यावर रुसले आहेत म्हणून मग अन्नदान करणे. तर जोपर्यंत ती व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत जर तुम्ही तिच्याशी अतिशय चांगल्या पद्धतीने वागलात किंवा तुमचा किंवा त्यांचं जे नातं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही टिकवून ठेवलं त्यांच्या अडचणीच्या काळात किंवा त्यांच्या वाईट परिस्थितीच्या काळात किंवा काही दुखण्या खुपण्यात तुम्ही जर त्यांची सेवा केली तर तुमचं पित्र तुमच्यावर म्हणजे ती कधीही सोडून गेल्यानंतर सुद्धा काहीही रागवणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकाराचा पितृदोष लागणार नाही. एवढेच काय, जी व्यक्ती आपल्याला सोडून जाते तिच्याबरोबर आपले संबंध आपले चांगलेच ठेवलेले असतील, त्याची मनोभावे आपण सेवा केलेली असेल तर आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकाराचा पश्चाताप किंवा मग शंका राहणार नाही की ती व्यक्ती जिवंत असताना आपण त्यांच्याशी असं वागलो होतो म्हणून तर आपल्यासोबत असं होत नसेल ना. तर ही एक काळजी तुम्ही घ्यायची आहे. बाकी एवढं सगळं करूनसुद्धा आपल्याला घराण्याला पितृदोष लागलेला असतील तर मग त्यावर सुद्धा उपाय धर्मशास्त्रामध्ये तसेच आध्यात्मिक पुराणामध्ये सुचवलेलेच आहेत. आणि कोणत्याही गोष्टीला उत्तर नाही किंवा पर्याय नाही अशी एकही गोष्ट नसते. प्रत्येक गोष्टीला म्हणजे समस्या आहे तर त्या समस्येला पर्यायसुद्धा असतोच, तो म्हणजे आध्यात्मिक पुराणात किंवा शिवपुराणात. जेव्हा आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असतं, उदाहरणार्थ आपल्या घरात लग्न आहे तर मग जसा आपण गणपती बाप्पाचा मानपान करतो, आपल्या कुलदेवीचा कुलाच्या जे जे काही स्वामी आहेत म्हणजे जे पुरुष देवता आहेत त्यांचीसुद्धा सेवा करतो, त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन येतो. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरी जे पितरांचे फोटो असतात तर त्यांच्यासमोर काही का होईना मानपान करायचं आहे. म्हणजे त्यांच्यासमोर तुम्ही कपड्याची जोडी ठेवू शकता किंवा त्यांच्या नावाने थोडंसं अन्नदानसुद्धा करू शकता. तुमच्या घरामध्ये जर पितरांचे टाक नसतील तर ते तुम्ही लग्न कार्याच्या अगोदर अवश्य बनवून घ्या, जेणेकरून वर्षभरामध्ये ज्या काही तिथी पितरांच्या नावाने आपण साजरा करतो म्हणण्यापेक्षा त्यांच्या नावाने जे काही आपण दानधर्म करतो किंवा त्यांच्या नावाने पान ठेवतो तर त्यावेळेस तुम्हाला त्या पितरांच्या टाकांची सेवासुद्धा करता येईल. बाकी पितरांचे टाक ठेवावेत की नाही ठेवावे याबद्दल बरेच मतभेद आहेत. ज्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे तर मी नेहमीच असं सांगत आलेले आहे की ज्या वाडवडिलांनी आपल्यासाठी एवढे सगळं करून ठेवलं तर त्यांचे टाक ठेवायला आपल्याला काय अडचण आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की मृत व्यक्तीचे कपडेसुद्धा टाकून द्यायला खूप घाई केली जाते किंवा मग मृत व्यक्तीचा आपल्या घरामध्ये काहीच ठेवायचं नाही, त्याचा फोटोसुद्धा ठेवायचा नाही, त्याचा टाकही ठेवायचा नाही, या गोष्टीवर जास्त भर दिला जातो. पण आपल्याला कुठे देवांच्या रांगेमध्ये त्यांचा टाक ठेवायचा आहे. देवाची जी रचना असते त्यामध्ये देवघराला पायऱ्या असावेत असं म्हटलं जातं किंवा पायऱ्या नसतील तर आपण सगळ्या शेवटी किंवा एका साईडला पितरांचं टाक नक्कीच ठेवू शकतो. बाकी तुमचा यामध्ये जो काही समज आहे तो तुम्ही पाळू शकता. तुम्ही जे काही ऐकलेले आहे, जे आत्तापर्यंत माझ्या घरी पाळण्यात आलेले आहे किंवा आमच्या गुरुजींनी आम्हाला जे काही सुचवलेले आहे त्यानुसार हा नियम मी तुम्हाला नेहमी सांगत असते. पितरांचा टाक आपल्या देवघरामध्ये ठेवण्याचा हाही एक उद्देश असतो की त्यांची परंपरा आपण जपत आहोत. पितरांचा टाक देवघरामध्ये आपल्यासमोर असला की आपल्याला लगेच आठवण होते की या पितरांनी आपल्याला हे वळण लावलेले आहे किंवा त्यांच्यानंतर ही परंपरा त्यांनी आपल्या हातामध्ये सोपवलेली आहे की तुम्ही कुलदेवीची सेवा, आपल्या कुळाच्या स्वामीची सेवा आणि आपल्या देवघरामध्ये आपण ज्या सेवा दररोज केल्या पाहिजे, ज्या सणावारांना आपण साजरा केल्या पाहिजे, तर ती परंपरा त्यांनी उत्तरार्धामध्ये किंवा एकतर उत्तर अधिकारामध्ये आपल्या हातामध्ये सोपवलेली असते. त्यामुळे पितरांचा टाक आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवा. म्हणजे फक्त काही जण काय करतात की जेव्हा काही पितरांची तिथी असते किंवा पितरांच्या नावाने काही पान वगैरे ठेवायचं असतं तेव्हाच मग कपाटातून किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळलेले ठेवलेले जे पितरांचे टाक असतात ते फक्त पूजेपुरते बाहेर काढतात. तर आपण किती स्वार्थी आहोत हे त्यांचे लक्षण आहे. तर तुम्हीही चूक करू नका. ज्यांना माझं म्हणणं पटत असेल तर त्यांनी नक्कीच पितरांचं टाक आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवा. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक असे म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत ते वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून सुद्धा श्रद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचं कल्याण होतं. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी चोळी अवश्य दान करावी. त्याचबरोबर स्त्रियांच्या नावाचा जो काही घास असतो, ज्या स्त्रिया मृत पावलेल्या आहेत, ज्या आपल्या पितरांचा एक भाग आहे, तर त्यांच्या नावाचा जो काही घास आहे किंवा त्यांच्या नावाचं जे काही पान आहे ते तुम्ही तुमच्या जवळपासच्या दुसऱ्या कुळातील एखाद्या वृद्ध स्त्रीला देऊ शकता. किंवा मग स्त्रिया येणे शक्य नसेल किंवा ती वृद्ध स्त्री तुमच्या घरी येणे शक्य नसेल तर तो घास तुम्ही गायीला देऊ शकता. काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असतं तर त्यांचं घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणं, स्त्रीवर अत्याचार करणं, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणं, एखाद्या ज्या आजीला अन्न, पाणी आणि औषधा वाचून तडफडून व हे सगळं मी तुम्हाला उदाहरण सांगत आहे आणि त्यानुसार तुम्ही तुम्हाला किंवा तुमच्या घरातील परिस्थितीला रिलेट करू शकता. तर साधारणतः अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात ते सर्व पाप पुढील जन्मी झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष असतात. ते कर्मवरून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खिळा बसते. प्रामाणिक माणसाचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट कधीही बोलू नये. त्यामुळेच कदाचित असं म्हटलं जातं किंवा अशी म्हण आहे, जो व्यक्ती जिवंत असताना खूप वाईट होता किंवा त्याने खूप अत्याचार केलेले आहेत, तो कुणाशी चांगलं वागत नव्हता, तरी पण तो गेल्यानंतर त्याच्याविषयी अजिबात वाईट बोलायचं नसतं. एखाद्यावर पित्र प्रसन्न असल्यास त्याची भरभराटसुद्धा होऊ शकते. जन्मपत्रिकेतील पितृदोषाची लक्षणे काय असतात तीही मी तुम्हाला सांगते. काय लक्षणे अशी असतात तर शारीरिक म्हणजे शरीराला असह्य रोग आजार उद्भवतात. घरात कोणाला तरी आजाराचा त्रास होणे, विषारी सर्पदंश होणे, मानसिक मन आणि शरीर अस्वस्थ राहणं, मन अशांत राहणं, भय वाटणं, दचकणं, बडबडणं, खाज होणे, नदी किंवा समुद्र या गोष्टींना पाहून त्रास होणे, वाईट स्वप्न पडणं, निद्रानाश होणं म्हणजेच कितीही प्रयत्न केला तरी पण झोप लागत नाही, झोप डायरेक्ट गायब होणं, रात्री घाबरणं, त्याचबरोबर पूजापाठ असेल, दानधर्म असेल, कुलधर्म, कुलाचार यामध्ये अडथळा येणे.
त्यामध्ये सुद्धा मन न लागणं, त्यावर विश्वास न बसणं, कौटुंबिक सांगायचं झालं तर घराला पाणी पुरवठा न्यून होणं, दाम्पत्य सुखी समाधानी न वाटणं किंवा त्यांना संतान सुख न लागणे, घरामध्ये शुभ कार्य न ठरणं किंवा मग घरातील जी काही उपवर झालेली मुलं मुली आहेत तर त्यांच्या लग्न कार्यामध्ये अडथळा येत राहणं किंवा लग्न झाल्यानंतर अचानक त्यांचा विवाह तुटणे, वारसा हक्क जाणं, लोकांशी भांडण होणं, वादविवाद होणं, कोर्ट कचेरीचा त्रास चालू राहणं, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक काहीतरी बाधा आहोत, भूतप्रेतांच्या त्रासांचा अनुभव येणं, आर्थिक सांगायचं झालं तर नोकरीत किंवा व्यवसायामध्ये स्थिरता न लागणं, वारंवार अपयश येणे, कर्ज होणे, पैसे पुरे न पडणं, घरामध्ये धनधान्याची कमतरता येणे, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणं, तर अशा प्रकारची ही लक्षणे असतात. यासाठी आता पितृ उपासना कशी करायची? तुम्हाला या प्रकाराची जी काही लक्षणं जाणवत असतील किंवा तुमच्या घराण्याला सरळ सरळ प्रखर पितृदोष सांगितलेला असेल तर यासाठी तुम्हाला काय करू शकता? श्राद्ध करणं, श्रद्धाय प्रियते तत श्राद्धम म्हणजेच काय, श्रद्धेने पितरांना उद्देशून विधिवत हवीरयुक्त पिंड प्रदान आदी कर्म करणं याला शांत असं श्राद्ध असं म्हटलं जातं. श्राद्धामध्ये समंत्र पिंडदान आणि सज्जनास भोजन ही कर्म मुख्यतः असतात. नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध अखंड 5 वर्ष घरामध्ये पूर्वजांची श्रद्धा श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी म्हणजेच 3 पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषांची शांती होऊन पितृगणांचे शुभाशीर्वाद आणि पुण्य लाभते. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये हे विधी केली जातात. नियमित श्राद्ध कर्म करण्याने काय लाभ होतात? तर जे व्यक्ती नियमित श्रद्धादी कर्म करतात, पितरांच्या महिन्यामध्ये पितरांच्या नावाने जेवण किंवा पान ठेवतात, त्यांना पितरांच्या संतुष्टीने आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, पुत्र, संसार सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. आदी भौतिक स्थूल राज्याचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षक पित्र हेच आहेत. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने ऐहिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाविना आध्यात्मिक प्रगती आणि इष्टदेवतांच्या कृपा प्राप्तही अडथळे निर्माण होत असतात. म्हणून पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम आहे आणि आपण तो पाळलाच पाहिजे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता, त्यानंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम असतो. थोडक्यात महत्त्वाचे म्हणजे परलौकिक सुख देण्यासुद्धा मूळ पित्र कारणीभूत असतात. ऋण कोणती? देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण. यासाठी आपल्याला म्हणजे ही सगळी ऋण फेडण्यासाठी आपल्याला पंचमहायज्ञ करणे खूप आवश्यक आहे.
तर त्या सगळ्या पंचमहायज्ञाची म्हणजे पंचमहायज्ञामध्ये ज्या ज्या गोष्टी येतात तर त्या सर्वांनी मी माहिती तुम्हाला देणार आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणजेच जीवात्मा जन्माला आल्यानंतर ही 5 ऋण म्हणजेच हे 5 कर्म घेऊनच जन्माला येतो. त्यामुळे या 5 ऋणातून मुक्त होण्यासाठी पंचमहायुद्ध करायचा असतो. कुटुंबातील कोणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबासाठी हा कार्यक्रम केला तरीसुद्धा चालतं. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया देवयज्ञाबद्दल. देवयज्ञ कसा करायचा तर प्रतिदिन सकाळी 1 चमचा शुद्ध गाईचं तूप निरांजनामध्ये टाकायचा आणि या निरांजनाचं किंवा समईचा दिवा तुम्हाला देवापुढे लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा मृत व्यक्तीच्या छायाचित्रापुढे किंवा टाकासमोर तुम्ही लावला तरीसुद्धा चालतो किंवा मग गाईच्या शेणाची गौरी घ्यायची, त्याच्यावर तूप, कापूर, धूप आणि थोडासं ऊद तुम्ही टाकू शकता किंवा यापैकी ज्या ज्या वस्तू तुम्हाला उपलब्ध होतील त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. थोडे तांदूळसुद्धा टाकायचे आणि या गौरीचा तुम्हाला एक छोटासा यज्ञ करत जायचा आहे. 2 ऋण ऋषी ऋण फेडण्यासाठी काय करायचं? नित्यनियमाने मंत्र जप करायचा. तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्र जप तुम्ही करू शकता. पितरांच्या सन्मान जी काही स्तोत्र असतात ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. नामस्मरण असेल, तुम्ही ज्या देवाला मानता किंवा तुमचे कोणी गुरु असतील तर त्यांचं नामस्मरण तुम्ही करू शकता. भजन असेल, हरिपाठ असेल तर त्यांचं पठण तुम्ही करू शकता. गीतेमधला 15वा अध्याय तुम्ही म्हणू शकता. श्लोक पठण असेल किंवा एखाद्या ग्रंथाचे पारायण असेल म्हणजे शिवलीला अमृत असेल किंवा नवनाथ ग्रंथाचे पारायण असेल किंवा तुम्हाला या व्यतिरिक्त अजून जी पारायण माहीत असतील तर त्यापैकी कोणतेही एक पारायण तुम्ही करायला सुरुवात केले पाहिजे. त्याचबरोबर दररोज गाईला गवत आणि अन्नाचा घास द्यावा. 3 पितृऋण फेडण्यासाठी काय करायचं? एक वर्षभरासाठी तुम्हाला दररोज जेवणापूर्वी दुपारी 12 वाजण्या अगोदर कावळा, गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करायचा आहे. भुकेलेल्यांना अन्नदान करायचं. 4 मनुष्ययज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय, अन्न द्यावं. बरेच जण काय करतात, आपल्या घरी कोणी अतिथी आले किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांचा पाहिजे तो मान सन्मान करत नाहीत किंवा आपल्या घरी कोणी पाहुणे आल्यावर त्यांचा रागराग करतात किंवा बळजबरी काहीतरी करायचं म्हणून करतात. पण असं अजिबात करू नका. प्रत्येक गोष्ट काहीतरी करणं बनून आपल्यासमोर आलेली असते. पितृदेवो भव असे म्हणतात तर ते काही चुकीचे नाही. त्यामुळे आपल्या घरी जे पाहुणे येतात, ते अतिथी येतात तर त्यांचा मान सन्मान करणं किंवा आपल्या परीने त्यांना जेवण करून जा किंवा पाणी घ्या, चहा करू का, म्हणजे हे थोडंफार जे काही पाहुणचार प्रकार असतात तर ते आपण नक्की करावेत. 5 भूतयज्ञ. तर हा काय असतो? पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्नधान्य द्यावे. बरेच जण बघा आपल्या घरी एक छोटासा भांडे ठेवतात आणि जे काही तांदूळ वगैरे आपण निवडलेले असतात तर त्यामधून काही बारीक सारीक साळी असतील त्या तुटलेले तांदूळ, गहू किंवा जे काही अन्नधान्य असेल तर त्या भांड्यामध्ये साठवून ठेवतात आणि दररोज सकाळी झाली की आपल्या अंगणामध्ये थोडं थोडं टाकत राहतात या पशुपक्ष्यांसाठी. तर यालाच भूतयज्ञ असं म्हटलं जातं. हे सर्व यज्ञ जर तुम्ही केले तर सर्व दोष जे आहे ते कमी होतात, म्हणजेच काय न्यून होतात. प्रतिदिन आपल्याकडून एक प्रकारे पितरांची उपासनासुद्धा होते. जन्म लग्न जर राशी कुंडलीतील पंचमात किंवा नवमात केतू, अष्टमात किंवा द्वादशात गुरु किंवा पीडित रवी, त्याचबरोबर चंद्र हे प्रकाशित ग्रह कुंडलीत रवी केतूने गुरु राहू नये पीडित इत्यादी लक्षणं पितृदोष जन्म कुंडलीत दाखवतात. एखाद्या जरी घरी जर प्रखर पितृदोष लागलेला असेल तर त्या घरातील एखाद्या व्यक्तीचा किंवा बऱ्याचशा व्यक्तींचा चेहरा जो आहे तो पहिला खूप चांगला होता किंवा आकर्षक दिसायचा, आता त्यामध्ये खूप बदल झालेले आहेत किंवा मग काहीतरी कुरूप तो चेहरा झालेला आहे यासारखी सुद्धा लक्षणं दिसतात. त्याचबरोबर व्यक्तीच्या डोळ्याखाली काळं येतं, ओठ जे आहे त्याच्यावर तेज राहत नाही, ते निस्तेज किंवा काळपट दिसतात. काही जणांच्या बाबतीत अशीही लक्षणं जाणवतात की त्यांना अमावस्या पौर्णिमा जवळ आली की अमावस्येला च्या एका दिवस 1-2 दिवस आधी किंवा 2 दिवस नंतर खूप भीती वाटते किंवा काहीतरी उदासीनता जाणवते, अस्वस्थता वाटते, हुरहुर लागते किंवा मग त्यांच्या घरी दुपारी 12 ते 1 या कालावधीमध्ये घराजवळ कावळे किंवा खूप जास्त पक्ष्यांचा आवाज येतो किंवा कावळेच म्हणा तर ते खूप जास्त कावकाव करून दारासमोर येतात. तर अशा वेळी तुम्हाला पितृदोषांसाठी उपासना करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर पितृदोषांसाठी या उपासना सुरू केल्या तर तुम्हाला काय लाभ होतील? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पितृदोष लागलेला असेल किंवा त्यामुळे तुम्हाला जे काही त्रास होत असतील तर ते सगळे त्रास हळूहळू करून दूर होतील. प्रखर पितृदोषामुळे काय लक्षणं जाणवतात तर घरामध्ये विवाह होत नाही, विवाहयोग्य त्याचा मुलगा असतो, मुलगी असते किंवा मग तुम्हाला दिसायला खूप सुंदर असतो, देखणा असतो, त्याचं शिक्षणसुद्धा चांगलं झालेलं असतं, पाहिजे तशी नोकरीसुद्धा असते. मग जसे एखाद्या मुलीला स्थळ हवं असतं, एखादा मुलगा किंवा तिला हवा असलेला नवरा कसा पाहिजे असं ते स्थळ असतं, तरी पण लग्न जमत नाही. किंवा मग एखाद्याची मुलगी अशी असते की दिसायला सुंदर, सुशिक्षित किंवा माता-पित्यांच्या आर्थिक सुविधासुद्धा तिला लाभलेल्या असतात, तरी पण एवढे सगळे प्रयत्न करूनसुद्धा किंवा पाहिजे तसा मुलगा तसे स्थळ तिला येऊनसुद्धा तिचं लग्न जमत नाही. त्यासाठी त्यांनी कुलदेवीची सुद्धा सेवा केलेली असते, तरी पण मार्ग मिळत नाही, ते लग्न अडून राहतं. तर यासाठी सुद्धा प्रखर पितृदोषच कारणीभूत ठरतो. तर अशा वेळेला तुम्हाला नारायण नागबलीसारखा विधी केला तर त्यानंतर लगेच तुम्हाला परिणाम दिसायला सुद्धा लागेल की तुमच्या मुलाला मुलीला एक उत्तम स्थळ मिळतं आणि अतिशय कमी खर्चात त्या मुला मुलींचा विवाह होऊन सुद्धा जातो.
ज्याची तुम्हाला खूप काळजी लागलेली असते. अजून तुम्ही काय सेवा करू शकता तर दररोज तुम्हाला जमलं तर रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र किंवा देवी देवतांचे जे काही श्लोक असतात वारानुसार तर ते म्हणू शकतात. देवांसाठी प्रार्थना करू शकतात. हरिपाठ किंवा ग्रंथपठणसुद्धा करावं. त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान आणि स्वास्थ्यसुद्धा लाभते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृदोषाच्या संबंधित जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी आली तर तुमच्या मित्रपरिवाराला आणि नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. आजकाल प्रत्येकजण या समस्यामधून जात आहे तर त्यांना सुद्धा या माहितीचा उपयोग होईल. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, पितृदेवो भव. धन्यवाद.